आता मी उपजिल्हाधिकारी माननीय सौ अंजली धानोरकर मॅडम यांना अत्यंत आदरपूर्वक आमंत्रित करते की त्यांनी dr. babasaheb ambedkar यांचे विचार आणि आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून त्यांचे योगदान या विषयावर आपले मोलाचे मार्गदर्शन करावे.
Thank you madam. आदरणीय लहाने सर, सर्व teaching staff, non teaching staff, हा कार्यक्रम यशस्वी व्हावा याच्यासाठी प्रयत्न करणारे सर्व पडद्यामागचे कलाकार आणि उपस्थित आपण सर्वजण. सर्वप्रथम मी dr. babasaheb ambedkar यांना नम्र अभिवादन करते आणि माझ्या बोलण्याची सुरुवात करते. तुम्हाला काही शब्द परिचित वाटतात काही, जस्ट मला सांगा. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. थोडेसे ओळखीचे आहे. फक्त नंतर नंतर गोष्ट अशी बनत जाते की आपली शाळा सुटते, जशी आता तुमची सुटलेली आहे, आपण मोठे होत राहतो. शाळा सुटल्यामुळे आपली भारताची प्रतिज्ञा सुटलेली असते त्या कागदावरच, आणि नंतर आयुष्यामधून सुद्धा ही प्रतिज्ञा किंवा याचे अर्थ कुठेतरी पूर्णतः सुटलेले असतात. आज ज्या प्रकारचं वातावरण आपण बघतो आहोत त्यानुसार लक्षात येईल की खरोखरच विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे हे अर्थ मनात घेऊन आपण खरंच जगतो का? पण काही समाज सुधारक, म्हणजे सगळेच समाज सुधारक, काही जण असे होऊन गेले की जे हा अर्थ जगले. सगळ्यात अगोदर नाव घ्यावं लागेल तर महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना गुरु मानलं होतं. गौतम बुद्ध, संत कबीर आणि त्यानंतर महात्मा फुले यांना गुरु मानलेलं होतं. त्यामुळे महात्मा फुलेंचा थोडासा उल्लेख केल्याशिवाय बाबासाहेबांवरही पुढे बोलणं शक्यच नाही. सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांनी ज्या काळामध्ये समाज सुधारणेचं काम केलं किंवा स्त्री शिक्षणाचा पाया रचला असं आपण म्हणतो, तर त्यांनी खरोखर सगळ्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगून केलेलं होतं. विशिष्ट एखाद्या समाजासाठी किंवा विशिष्ट कोणासाठी तरी म्हणून अजिबात नाही. ज्या ज्या कुणाला उपेक्षित जीवन जगावं लागलेलं आहे, ज्या कुणाच्या वाट्याला आतापर्यंत आयुष्य फार वाईट पद्धतीचं आलेलं आहे, त्यांना खरंच माणूस म्हणून जगण्याचा सन्मान मिळावा याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून जेव्हा त्यांनी स्त्री शिक्षण सुरू केलं तेव्हा एका स्पेसिफिक गटाच्या किंवा एका स्पेसिफिक समाजाच्या स्त्रियांसाठीच फक्त शिक्षण उपलब्ध आहे असं अजिबात नव्हतं. स्त्री हा घटक महत्वाचा, तिची जातीची कॅटेगरी कशी कोणती का असेना.
दुर्दैवानं आज आपण जातींमध्ये इतके विभागले गेलेलो आहोत, म्हणून काही गोष्टींचा अवश्य उल्लेख करावा लागतो. त्यानंतर जेव्हा ज्योतिबा फुले यांनी नाभिकांचा संप घडवून आणला, जे नाभिक केशवपन करायचे विधवा स्त्रियांचे, आपल्या सगळ्यांना माहित आहे की असं म्हणतात की स्त्रियांचं सौंदर्य ज्या काही गोष्टींमध्ये आहे त्याच्यामध्ये प्रॉमिनंटली केस हा भाग धरला जातो. आणि जर स्त्री विधवा झाली, बरं विधवा कोणत्या कारणाने व्हायची, त्यालाही सामाजिक घटक कारणीभूत होते. कारण तेव्हा परिस्थिती अशी असायची की अगदी जखड 80-85 वर्षाचा म्हातारा असेल आणि त्याची बायको मरण पावली, त्याला लग्न करायचं असेल तर एक 6-7 वर्षाच्या मुलीशी सुद्धा त्याचं लग्न व्हायचं. आता हा जख्ख म्हातारा 2-4 वर्षात मरून गेला की ही तोपर्यंत 9, 10, 11 वर्षांची झालेली मुलगी विधवा झाली, जिला विधवा या शब्दाचा अर्थही कळत नाही, ती मुलगी विधवा होते. आणि मग तिचे केशवपन करण्यासाठी हे नाभिक येतात, तिचे डोक्यावरचे केसच काढून टाकले की अर्थातच सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ एस्टीम या शब्दाचा तिचा दूर दूर पर्यंत काही संबंध राहत नाही. म्हणून त्यांनी नाभिकांचा संप घडवून आणला, जेणेकरून या स्त्रियांचं केस काढून टाकण्यासाठी कुणी सापडूच नाही, कुणी मिळूच नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहित असेल की कुणाचा संप घडवून आणणं, संप घडवून आणणं तर दूरची गोष्ट आहे, पण या नाभिक कॅटेगरीतल्या सगळ्यांना एकत्र आणणं ही सुद्धा किती अवघड बाब होती. पण त्यांनी तीही केली. त्यांना सगळं पटवून सांगितलं असेल की तुम्ही केशवपन न करणं का आवश्यक आहे, आणि त्याच्यानंतर त्यांचा संप घडवून आणला. मग काही स्पेसिफिक जातीच्याच स्त्रियांचं केशवपन करायचं नाही असं काही त्यांनी ठरवलं होतं का? ऍब्सोल्युटली नाही. स्त्री म्हणजे स्त्री, कोणत्याही जातीतली, कोणत्याही समाजातली असो. विधवा पुनर्विवाह, बालहत्या प्रतिबंधक गृह, भारतामधलं पहिलं बालहत्या प्रतिबंधक गृह महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलं. त्याची पण गरज का भासली? या विधवा ज्या घरामध्ये असायच्या, आताही आपण जसं बघतो की दुर्दैवानं परिस्थितीमध्ये थोडाफार फरक पडलेला असला तरी जी शोषित म्हणून असते तिच्या परिस्थितीत कदाचित फरक पडलेला नाही. म्हणूनच आजही आपल्याला असं दिसतं की मुली किंवा स्त्रिया या जवळच्याच लोकांकडून फसवल्या जातात. ही विधवा जी त्या घरामध्ये आहे, काही वेळेस असंही व्हायचं की घरातल्याच कुणाच्या तरी अत्याचारांना ती बळी पडायची, ती प्रेग्नंट राहायची. अशा वेळेस एक तर ती स्वतःचं आयुष्य संपवायची किंवा जर बाळाला जन्म दिला गेलाच तर त्या बाळाचं आयुष्य संपवून टाकायचे. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी उघडपणाने सांगितलेलं होतं की अशा काही विधवा स्त्रिया असतील तर त्यांनी आमच्याकडे या, आम्ही त्यांचा पूर्णतः सांभाळ करू. जर बाळ त्यांना हवं असेल तर त्यांना देऊ, अदरवाईज नको असेल तर आम्ही ठेवून घेऊ आणि तुम्ही तुमचे पुढचं आयुष्य कंटिन्यू करू शकता.
हे सगळं जे त्यांनी केलं ते कोणत्या एका स्पेसिफिक गटाच्या स्त्रियांसाठी नाही. रात्रशाळेचे जनक त्यांना म्हटलं जातं, कारण त्यांनी जे प्रौढ लोक होते की ज्यांना शिक्षण घेता येत नव्हतं, दिवसभर त्यांचे बाकीचे काम असल्यामुळे त्यांना रात्रशाळा, त्यांच्यासाठी रात्रशाळा उघडून त्यांना शिक्षण देण्यात आलं, कारण त्यांचं म्हणणंच होतं की शिक्षण हा अतिशय महत्वाचा घटक आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये कोणताही भेदाभेद न करता खरोखर भारतातल्या वैविध्यतेचा आदर करून सगळ्या स्त्रियांसाठी त्यांनी काम केलं. बाकीच्याही सगळ्या घटकांसाठी काम केलं, पण सध्या तो मुद्दा नाही म्हणून मी बोलत नाही. आणखी त्यांच्या संदर्भानं मला सांगावं लागेल आणि मग मी बाबासाहेबांबद्दल बोलेन. लक्षात घ्यायला हवं, कोणत्याही ठिकाणी परिस्थिती कोणती होती, तो काळ कोणता होता हे लक्षात घेणं खूप महत्वाचं असतं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा सावित्रीबाईंना शिकवलं, जेव्हा मुलींना शिकवण्याचा त्यांनी ध्यास घेतला, तो काळ कोणता होता माहित आहे? तो काळ म्हणजे स्त्रियांसाठी सगळ्याच मोस्टली गोष्टी निषिद्ध होत्या आणि शिकणं ही बाब तर अत्यंत निषिद्ध होती. का? कारण त्या काळी असं समजलं जायचं की जर महिलांनी अक्षर गिरवायला सुरुवात केली तर त्या अक्षरांच्या अळ्या होतात आणि त्या नवऱ्यांच्या आणि मुलांच्या पोटात जातात. आता विषयाची परीक्षा कोणी घेणार का? आता आपल्या सगळ्यांना हसू येत आहे, कारण आपल्याला माहित आहे की आपण किती वर्षांपासून लिहितो, अशा अळ्या बिळ्या काही झालेल्या नाहीयेत आणि बेसिकली होत नाही. सायंटिफिक दृष्टिकोन आपला वाढलेला आहे. तुम्ही जर लक्षात घ्याल तर तुम्ही जर बघाल तर तुमच्या लक्षात हे पण येईल की जवळपास प्रत्येक समाज सुधारकानं सायंटिफिक दृष्टिकोनाचा अवलंब करा हे सांगितलेलंच आहे. मग त्या काळामध्ये अक्षरांच्या अळ्या होतात, नवऱ्याच्या आणि मुलांच्या पोटात जातात म्हटल्यावर कोणी रिस्क घ्यायला तयारच नव्हतं. त्या काळात ज्योतिबांनी स्वतःच्या पत्नीला शिकवलं. जेव्हा ज्योतिबांच्या वडिलांना बाकीच्या लोकांनी काही म्हणायला सुरुवात केली तेव्हा ज्योतिबांनी आपल्या सावित्री सहित घर सोडलं, पण स्त्रियांना शिकवण्याचं ध्येय अजिबात सोडलं नाही. स्त्रियांसाठी शिक्षण निषिद्ध म्हणजे किती निषिद्ध असावं? एकच उदाहरण तुम्हाला देते. सत्यशोधक समाजाची जी स्थापना केली ज्योतिबा फुलेंनी, ते संस्थापक होते पण त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर विश्राम. हे डॉक्टर विश्राम घुले यांना दोन मुली होत्या, अगदी छोट्या छोट्या. त्यातली एक मोठी मुलगी जी होती तिलाही त्यांनी अक्षरं गिरवायला सांगितलेलं होतं आणि ती सुद्धा शिक्षण घेऊ लागली होती. या डॉक्टर विश्राम यांच्याच आईला अजिबात पटत नव्हतं, कारण ती पूर्णतः पारंपरिक विचारांची होती आणि मुलींनी शिकलं नाहीच पाहिजे हे तिला पक्क ठाऊक होतं. तिनं डॉक्टर विश्रामला बरेचदा सांगितलं की हिला शिकवू नकोस, तिला शिकू देऊ नकोस. पण अर्थातच सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष असणारे डॉक्टर विश्राम ते काही ऐकणार होते का? बिलकुलच नाही. त्यांनी तिला शिकवणं कंटिन्यू केलं. शिकवणं कंटिन्यू केल्यानंतर काय झालं?
या त्या मुलीच्या आजीनं म्हणजे डॉक्टर विश्रामच्या आईनं स्वतः असे लाडू बनवले ज्या लाडूमध्ये बांगड्यांच्या काचेचा चुरा टाकला आणि ते लाडू तिला खाऊ घातले. अंतर्गत रक्तस्राव होऊन ती मुलगी मरण पावली. मला सांगा, तुम्हाला तुमचे आई वडील काहीतरी, आई तुम्हाला काहीतरी खाऊ देते, तुम्हाला ताट वाढून देते, घरातलंच कोणीतरी आजी, आत्या, काकू, मावशी कोणीतरी तुम्हाला काहीतरी खाण्यासाठी देतं, मनात यत्किंचितही शंका आली येते का की ह्याच्यात काही वेगळं असेल का? ऍब्सोल्युटली नाही. ती तर अगदी छोटीशी मुलगी आणि आजी म्हणजे किती जवळचं नातं आहे ते. कदाचित मी इमॅजिन जस्ट करते की ही छोटी मुलगी तो काच टाकलेला, काचांचा चुरा टाकलेला लाडू जेव्हा खात असेल तेव्हा कदाचित तिलाही ती कचकच जाणवत असेल, तिलाही घशामध्ये काहीतरी वेगळं होतं हे जाणवत असेल, ती म्हणतही असेल की असं काहीतरी वेगळं वाटतंय, पण आजीनं सांगितलं असेल कदाचित की नाही, हा लाडू तसाच लागतो, तू खाऊन घे. आणि त्या लेकरानं, त्या छोट्याशा लेकरानं आपल्या आजीवर पूर्ण विश्वास टाकून तो लाडू खाल्ला असेल, ज्याचा तिला एवढा त्रास झाला. मरण सुद्धा ते सोपं आलं नसेल ना. अंतर्गत रक्तस्राव जेव्हा होत असेल तेव्हा तिला किती प्रचंड वेदना होत असतील. आणि तशा परिस्थितीमध्ये तिनं ते लाडू खाल्ल्यानंतर ती गेली आणि अशाही परिस्थितीमध्ये इतकं सगळं होत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांचा उद्धार करायचा शिक्षणाच्या माध्यमातून हे पक्क गृहीत धरलेलं होतं आणि त्या ध्येयावर ते चालले सुद्धा. ज्या पद्धतीनं समाजातला स्त्री हा अत्यंत उपेक्षित, दुर्लक्षित राहिलेला घटक होता, त्या घटकाचा उद्धार करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं शिक्षणाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आणखी एक दुसराही घटक खूप उपेक्षित राहिलेला होता. त्यासोबत आणखी एक महत्वाचं मला सांगावंसं वाटतं हं, पुढच्या मुद्द्यावर जाण्याच्या अगोदर मी जसं म्हणाले की सगळे समाज सुधारक ऍक्च्युली खूप खूप चांगल्या पद्धतीचे असतात, जेणेकरून त्यांच्या दृष्टीसमोर फक्त पूर्ण समाज असतो, स्पेसिफिक कोणी नसतं. अगदी साधे साधे जर काही बाबी तुम्हाला सांगायच्या असतील तर मी अवश्य सांगेन तुम्हाला. महात्मा फुले ज्यांच्याबद्दल मी आता सांगत होते, छत्रपती शिवरायांची समाधी शोधण्याचं काम केलं कोणी केलं? महात्मा फुलेंनी केलं. छत्रपतींवरचा पहिला पोवाडा कोणी लिहिला? महात्मा फुलेंनी लिहिला. छत्रपतींना गुरु कोणी मानलं? महात्मा फुलेंनी मानलं. शिवछत्रपतीचा पोवाडा बाहेरच्या देशामध्ये नेण्याचं काम कोणी केलं? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केलं. रशियातल्या चौका चौकांमध्ये छत्रपतींचे पोवाडे ते गात होते. त्यानंतर महात्मा फुलेंना गुरु कोणी मानलं? डॉक्टर आंबेडकरांनी, जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं.
महात्मा फुलेंचा पुतळा कोणी बांधला? डॉक्टर आंबेडकरांनी. डॉक्टर आंबेडकरांचा त्यांच्या हयातीमध्ये पुतळा कोणी बांधला? माधवराव बागल यांनी. म्हणजे बघा, जातीचा ऍब्सोल्युटली काहीच संबंध नाही. या काही वर्षांमध्ये जात का डोक्यामध्ये येत आहे माहित नाही. त्या लोकांनी कधी जातीचा विचार केला नाही, पण आपण मात्र प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या तरी जातीमध्ये बसवायला लागतोच. तो विचार आपल्याला टाळता येतो का आणि खरंच विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगता येतो का, याचा अंतर्मुख होऊन आपण स्वतः विचार करणं गरजेचं आहे. महात्मा फुले हे एवढे महत्वाचे होते बाबासाहेबांसाठी की ते स्वतः म्हणाले की माझा जो वैचारिक वारसा आहे, मग तो बंधुत्वाचा असेल, समतेचा असेल, शिक्षणाबद्दलचा असेल आणि संघर्षाचा असेल, हा माझा सगळा विचार ओरिजिनली महात्मा फुले यांच्या विचारांमधून आलेला आहे. महात्मा फुलेंनी स्त्रियांसाठी जे केलं, दोघांचे स्त्रियांबद्दलचेही विचार समान होते. जर एक पुरुष शिकला तर फक्त तो शिकतो, पण जर एक स्त्री शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाला शिकवते, पुढची पूर्ण पिढी शिकते, हे महात्मा फुले म्हणतात. आणि तिथेच डॉक्टर आंबेडकर सुद्धा असं म्हणतात की एखाद्या राष्ट्राच्या प्रगतीचं मोजमाप मी त्या राष्ट्रातल्या स्त्रीची प्रगती किती झालेली आहे त्यावरून करतो. स्त्री हा घटक समाज सुधारकांसाठी याही पद्धतीनं अत्यंत महत्वाचा होता. आणि मी जसं आता म्हणत होते की एका उपेक्षित घटकासाठी काही करण्याचं पूर्णपणे ध्येय महात्मा फुलेंनी हाती घेतलं आणि ते त्यामध्ये पुढे गेलेही. समाजामध्ये अजून दुसराही एक उपेक्षित घटक होता, कारण त्या काळामध्ये सामाजिक उतरंड खूप पक्की होती. सामाजिक उतरंडी म्हणजे सोशल हायरार्की ज्याला आपण म्हणतो. मी आता सरांशी बोलताना तेच म्हणत होते की ग्रामीण भागामध्ये मी जेव्हा जाते कार्यक्रम असं काही बोलण्यासाठी, तेव्हा मी जस्ट संयोजकांना आयोजकांना विचारते की एखादा इंग्लिश शब्द गेला तर चालेल का? तसं जेव्हा या विद्यार्थ्यांमध्ये येते ना तेव्हा एक विचारावं लागतं की अगदी शुद्ध मराठी शब्द असेल तर त्याला पर्यायी काही शब्द द्यावा लागेल. तसं सामाजिक उतरंड लक्षात नसेल आले तर सोशल हायरार्की आपण त्याला म्हणूया. सामाजिक उतरंड मधला प्रत्येक घटक इतका रिजिड होता की एका घटकातून दुसऱ्या घटकामध्ये जाणं शक्यच नव्हतं. आणि पिढ्यान पिढ्या अशी एक कन्सेप्ट चालत आलेली होती किंवा असं सगळं घडत होतं की सर्वोच्च स्थानावर जो आहे त्यानं काहीही केलं तरी सुद्धा चालतं, किंबहुना त्याला अधिकार आहे या सामाजिक उतरंडीमध्ये लोएस्ट स्तरावर जो आहे त्याचं कोणत्याही प्रकारचं शोषण करण्याचं, त्याच्यावर अत्याचार करण्याचं, कोणत्याही पद्धतीचे अनन्वित छळ करण्याचं त्याला अगदी पूर्णपणे मुभा होती. कारण एकदम खालच्या स्तरावर जे आहे त्यांचा कैवार घेणारं कुणीही नव्हतं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे अनन्वित छळाबद्दल जर म्हटलं ना तर ते मी बाकीचं सांगणार नाही, त्यातल्या त्यात सौम्य जो बाब, सौम्य जी घटना आहे ती मी तुम्हाला सांगेल.
या लोएस्ट उतरंडीमधल्या लोएस्ट वर्गातल्या एका माणसानं गंध लावला. त्या गंधाचा आकार कसा होता? सर्वोच्च स्थानावर जी व्यक्ती आहे ती जसा गंध लावते तसा गंध ह्या अगदी सर्वात खाली असणाऱ्या त्या तरुणानं लावला. आणि हे जेव्हा ह्या उतरंडीतल्या या स्थानावरच्या लोकांना कळालं तेव्हा अशी अद्दल घडवण्यात आली की जी पुढच्याही कैक पिढ्यांपर्यंत लक्षात राहील. अशी अद्दल घडवण्यात आली की आता जे बाकीचे कोणी आहेत सध्याची पिढी, तिनं सुद्धा डोक्यात अजिबात आणू नये की आमच्यासारख्या गंधाची कॉपी करण्याचंही तुमच्या मनात येऊ नये. काय पद्धत होती? ज्या आकाराचा त्यांना गंध लावला होता त्याच आकाराचा एक शिक्का करण्यात आला. तो अतिशय जोरदार तापवण्यात आला, अगदी तापून लाल बुंद झालेला, आणि तो त्याच्या गंधाच्या ठिकाणी कपाळावर ठेवण्यात आला. आयुष्यभरासाठी त्याला अशा रीतीनं गंध देण्यात आला. आता वाटतं असं झाल्यानंतर आजूबाजूचे कोणी लोक पुन्हा तशी हिंमत करतील? माहित आहे का काय असतं, अशा पद्धतीची व्यवस्था कशी निर्माण होते? आणि खरंच मग आपलेच लोक आपल्याला सुद्धा मागे का खेचायला लागतात? म्हणजे पुढे जर कोणी तसं करणार असेल तर बाकीचे लोक सगळे त्याला सांगतील की असं करू नको, कारण तुझ्यामुळे कदाचित आम्ही पण अडचणीमध्ये येऊ, तुला त्रास देण्यासाठी ते आम्हालाही त्रास द्यायला लागतील, कारण आम्ही तुझे नियर अँड डिअर्स आहोत म्हणून आम्हालाही त्रास होईल, आणि यासाठी ते मागे खेचायला लागतात. आता काही वर्षांपूर्वी माकडांवर एक प्रयोग करण्यात आला. 5 माकडं एका खोलीमध्ये ठेवण्यात आली आणि सगळी रचना अशी एकंदरीत होती की फक्त एक केळाचा पूर्ण म्हणजे 12 केळींचा पूर्ण एक घड एका ठिकाणी लटकवण्यात आला आणि कोणत्याही माकडाला इझिली तो घेता येणार नाही असा. या माकडांना 2-3 दिवस ऍब्सोल्युटली जेवण देण्यातच आलं नाही. शेवटी भूक लागली आणि कोणीतरी प्रयत्न केला की त्या केळीच्या घडापर्यंत पोहोचायचा आणि ते केळ काढण्याचा. जसं त्यांच्या त्या माकडांपैकी कोणीही एक त्या घडाजवळ पोहोचलं आणि केळाला टच केलं की सिस्टीम अशी केली होती की अतिशय थंडगार पाणी, म्हणजे आईस कोल्ड वॉटर आपण ज्याला म्हणू, की अत्यंत थंडगार बर्फासारखं पाणी सगळ्याच माकडांच्या अंगावर पडेल. त्या केळाला धरायला गेलाय एक माकड. पाण्याचा त्रास कुणाला सहन करावा लागणार आहे? बाकीच्या सगळ्या माकडांनाही सहन करावा लागणार आहे. मग त्यानंतर तसं झाल्यावर मग आता पुन्हा जर कोणी माकड खूप भूक लागली, मला ते केळ हवंय म्हणून पुन्हा तिथे धडपडायला जाईल, तर आता बाकीचे चारही माकड त्याला मागे खेचायचे. कारण काय, तू करशील भोगावं आम्हाला लागेल, त्याच्यामुळे करू नकोस.
नंतर प्रयोग असा करण्यात आला की ज्यानं जो माकड घेत होता त्या केळ त्याला रिप्लेस करण्यात आलं, दुसरं माकड ठेवलं त्याच्या जागी. आता चार जुनी माकडं, एक नवा माकड. हा या नव्या माकडाला काहीच माहित नाही. तो आला, त्याला थोडीशी भूक लागली, लगेच तो त्या केळाकडे धावायला लागला आणि ताबडतोब सगळ्या माकडांनी त्याला मागे खेचून बदलून काढलं की याची आता हिंमत सुद्धा होऊ नये त्या केळाकडे बघण्याची. एक एक माकड बदलता बदलता एक परिस्थिती अशी आली की पाचही माकडं पूर्ण बदलली गेली. पण तरीही जेव्हा नवीन माकड आलं आणि ते केळाकडे झेपावू लागलं तेव्हा हे बाकीची चारही माकडं त्याला खेचून काढू लागले, त्याला बदलू लागले. जेव्हा की त्यातल्या कोणत्याही माकडानं आईस कोल्ड वॉटरचा स्वतः अनुभव घेतलेला नव्हता. सिस्टीम कशी बनते? सिस्टीम अशी बनते, कुणालाच माहित नाही की का आपण मारतोय त्याला, पण बाकीचे मारतात ना, मग आपणही मारलं पाहिजे. आणि अशाच रीतीनं कदाचित हे सगळं करण्यात आलं असेल की शिक्षा अशी जबरदस्त द्यायची की पुढच्या कित्येक पिढ्यांना अद्दल घडली पाहिजे. आणि आता जे कोणी आहेत लोक, त्यांनी ह्या माणसांना जे थोडाही विचार डोक्यामध्ये आणतात की आपण काहीतरी वेगळं करून बघू किंवा ह्या सामाजिक उतरंडीतून आपण बाहेर निघण्याचा प्रयत्न करू, तर त्यांना या पद्धतीनं केलं जातं.